नमस्कार, मी जया मेहरा, एम बी न्यूज महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत करते. आपण पोचलेलो आहोत AMRAVATI जिल्हा, तालुका तिवसा, शेंदुरजना बाजार या गावामध्ये पोहोचलेलो आहोत. तर इथं संत अच्युत महाराज यांचा जन्मशताब्दी हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत आहे आणि त्याच प्रमाणे दत्त जयंती सुद्धा कार्यक्रम इथे साजरा करण्यात येत आहे. तर आपण जाणून घेऊया इथल्या लोकांच्या प्रतिक्रिया. हे आता जे आपण आलेलो आहोत तिथं हे संत अच्युत महाराज संत निवासस्थान यांचं हे आहे. तर आपण बघू शकतो हे कशा प्रकारे आहे आणि इथे अच्युत महाराज कशा प्रकारे थांबव थांबत होते. तर आपण आतमध्ये जाऊन ते बघून घेऊया. हे संत अच्युत महाराज यांचं हे निवासस्थान आणि इथे आपण बघत आहे की संत निवास असं हे यांचं ठिकाण आहे अच्युत महाराजांचं. तर बघू शकता इथे छान त्यांचा असा बेट बघत आहे आणि इकडून आपण छान प्रकारे असं यांचं हे एक निवासस्थान, जिथे ते आराम वगैरे करायचे, अशा प्रकारे त्यांचं हे हे आता आपण बघत आहे अच्युत महाराजांचं निवासस्थान आहे आणि किती असं छान प्रकारे यांचं हे असं निवासस्थान बघत आहे. आणि आपल्यासोबत अध्यक्ष आहेत ते. सर, आपलं नाव काय? अध्यक्ष अनिल सावरकर.
डॉक्टर अनिल सावरकर.
सर, तुम्ही इथे किती वर्ष झाले की तुम्ही कार्य करत आहे इथल्या संस्थेसाठी?
इथला माझा जन्मच मूळ इथला आहे, त्याच्यामुळं अगदी लहानपणापासूनच महाराजांच्या संगतीत असल्यामुळं कार्य करत आहे.
अच्छा अच्छा अच्छा. सरांचं म्हणणं आहे की बा मी लहानपणापासूनच, माझा जन्मच इथला आहे आणि मी लहानपणापासूनच इथं कार्यरत आहे आणि खूप वर्षापासून सरांचं कार्य आहे इथं. तर सर, तुम्हाला इथे कार्य करताना असं काय वाटते की बा तुम्ही इतक्या वर्षापासून इथे ह्या संस्थेसाठी काम करत आहे?
अच्छा, मुळात महाराजच अगदी जवळपास म्हणजे साठ वर्षापासून सिनेमा बाजारमध्ये आहे.
तर अच्छा.
तिथले जे आमचे मेघश्याम शास्त्री महाराज होते त्यांच्या निमित्तानं आले ते भागवत ऐकायच्या दृष्टीनं, आणि लोकांचा एवढा लळा होता त्यांच्यावर की तिथले तिथंच राहिले शेवटी.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
मग जवळपास ह्या गोष्टीला आले एकोणीसशे अठ्ठावन्न साली इथं आले सिनेमा बाजारमध्ये.
हं, हं. हं, हं.
तेव्हा आम्ही लहान होतो त्यावेळेस, एक दोन पहिल्या दुसऱ्या वर्गात.
अच्छा.
तेव्हा पण त्यांच्या भजन पूजनात, त्यांच्या कार्यक्रमात, त्यांच्या प्रार्थनेमध्ये तबलापेटी सगळं वाजवायचं, त्यांच्या सोबत राहायचं त्यांच्यापर्यंत.
अच्छा. अच्छा.
आणि हे जे संस्थान स्थापन झालं हे झालं एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये.
हं, हं. अच्छा.
प्रश्न असा होता की महाराज त्यावेळेस गावगाव पूर्ण जिल्ह्यामध्ये दौऱ्या करायचे, जिल्ह्याच्या बाहेर पडायचे, अख्खा विदर्भ आणि महाराष्ट्रात ते फिरायचे नुसतं प्रवचनाकरता.
हं, हं. अच्छा. हं, हं.
आणि त्यांचं ग्रंथलेखन तर चमत्कारिक होतं.
खूप. हं.
महाराजांचे गुलाबराव महाराजांनी एकशे पंचवीस ग्रंथ लिहिले, अच्युत महाराजांना एकशे दहा लिहिले, त्यापैकी शंभर प्रकाशित झाले आणि दहा ग्रंथ अप्रकाशित आहे.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं.
एवढे मोठ्या आपल्या विदर्भात किंवा महाराष्ट्रात म्हणा ग्रंथलेखनात कोणीच महापुरुष दिसणार नाही, म्हणून त्यांना विदर्भाचं ज्ञानेश्वर म्हणाले लोक.
नाही. बरोबर.
तर त्या त्यांचा सगळा हा आटापिटा पाहून आणि सगळा एवढा मोठा ग्रंथाचा पसार पाहून असं वाटतं एवढं मोठं ते गेल्यानंतर क काय होणार या गोष्टीचं.
ह्या विचारांना असं वाटतं कुठे त्यांना स्थावरता हवी होती.
हं, हं.
म्हणून त्यांना अनेकदा म्हटलं की बाबा तुमच्याकरता एखादं काही संस्थान स्थापन करायचं आहे, काय करायचं? त्यांनी शेवटपर्यंत होकार दिला नाही या गोष्टीला.
अच्छा.
तेव्हा मला काहीच नको माझ्या मागं, हे विश्वची माझे घरं, तुमचे सगळे घरं माझेच घर आहे, मला काय करायचं आहे मोह पसारात पडून.
अच्छा. हं, हं, हं.
तर शेवटी असं वाटायला लागली की कुठेतरी संताला स्थावरता असल्याशिवाय नंतर काय होईल त्याचं.
बरोबर.
त्या दृष्टीने त्यांना न विचारता बाकी लोकांना, अनेक लोकांनी विचारलं त्यांना, तुमच्याकडं हे बांधतो ते बांधतो, प्रत्येक ठिकाणी साफ नकार दिला.
हं, हं.
अगदी चिडून जायचे काही बांधतो म्हटलं की. गणेश चतुर्थीच्या दिवशी एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये सहज आम्ही आमचे मित्रमंडळी गावची बसली होती, त्यांना मी विचार बोलून दाखवला, महाराज तर नाही म्हणतात म्हटलं, पण आपल्याला करायचं आहे करायचं आहे, कारण त्यांचं सर्व कार्य कार्यभूमी हीच आहे, शेंदुरजना बाजारच आहे. मग त्यांना न विचारता गणेश चतुर्थीला एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये संस्थांची स्थापना केली.
अच्छा.
त्यांना नाव दिलं श्री संत अच्युत महाराज संस्थान. तर अचानकपणे महाराज जेव्हा पंधरा दिवसांनी आले तेव्हा त्यांना मी म्हटलं की बाबा अशी गोष्ट आहे, हे घ्या माझ्या पाचशे हजार रुपये. मग त्यांनी अशा इनडायरेक्टली अशा प्रकारे त्याला कबुली दिली.
हं, हं, हं. अच्छा.
आणि तेव्हापासून बाबा इथंच राहायचे. इथं दुर्गाबाई बोडखे म्हणून बाजूला घर आहे गावामध्ये, अत्यंत गरीब बाई आहे, पण त्यांच्याकडेच राहिले ते. कारण का जेव्हा सुरुवातीला शेंदुरजना बाजारमध्ये आले तर निपन कुटुंबामध्ये राहिले ते. पण तरुण वय होतं, त्यांच्या घरी मुलं बाळं होतात, हे असतात, त्यांना वाटलं की महाराज गेलेले बरं इथून, म्हणून त्यावेळी अनेक श्रीमंत लोक होते गावात, अनेक लोकांना विचारलं की यांना जागा कुठे द्यायची राहायला, तर त्या स्थितीत कोणीच तयार झालं नाही.
तुमचं म्हणणं आहे की बा अच्युत महाराजाला काही माहीत नसताना तुम्ही संस्थेचं अ, स्थापना केली स्थापना केली आणि महाराजाचं तुमच्या म्हणण्याचा उद्देश असा आहे की बा महाराज निस्वार्थी होते, महाराजाला स्वार्थ काहीच नव्हते, माणसाला स्वार्थ असू शकते पण अ, स- महाराजांजवळ कोणताच स्वार्थ नव्हता.
हां हां बीजारोपण केलं, स्थापना केली. हो ते जा काहीच नव्हतं. ते जेव्हा जेव्हा प्रवचन करायचे त्यांना जी देणगी ते असेच टाकून द्यायची, ते हातसुद्धा लावत नव्हतं पत्रकाला.
हं, हं. अच्छा.
पण जेव्हा त्यांचा संबंध तपोवनला आला तेव्हा कुठं मग ते हळूहळू जो आरतीचा पैसा यायचा तो संपूर्ण तपोवनला द्यायला लागला.
हं, हं. हं, हं.
कारण त्यांची जेवढी धर्मग्रंथाची छपाई होती ती सगळं पद्मश्री शिवाजीराव पटवर्धनांनीच केली.
अच्छा. हं, हं. हं, हं, हं.
आणि त्यांना जे कार्य पाहून ते इतके प्रभावित झाले होते की जेव्हा जेव्हा ते तपोवनला जायचे, दाईसाहेब त्यांना हमखास ठेवून घ्यायचे, तिथे तर राहण्याकरता एक खोलीसुद्धा दिली तपोवनला.
हं, हं. हं, हं. बरोबर.
त्यानंतर मग त्यांचं सत्याऐंशीमध्ये हार्ट हॉस्पिटल स्थापन केलं. तुम्हाला माहीत आहे काय ते.
हो.
तर सत्याऐंशीमध्ये त्यांनी सहज <clears throat> एका दर्यापूरला कार्यक्रम होता ना, त्यांचा नेहमीचा रिक्षा चालक होता. महाराज कधी कारमध्ये बसले नाही, कधी त्यांचा प्रवास म्हणजे एस टीनं राहायचा ते बिलकुल.
हं. त्यांची मुलगी.
आणि जेव्हा ते त्या रिक्षावाल्यासोबत जात होते बसून, तेव्हा त्या कार्यक्रमास्थळी उतरले, तेव्हा रडायला लागला तो.
हं, हं. हं, हं.
बाबा का रे बा काय झालं तुला?
हं, हं.
बाबाजी बोले मेरी चौदह साल की शाहबाज नाम की लड़की बोले, वो बहुत गंभीर बीमार है, हार्ट हॉस्पिटल है, उसको बम्बई बताया, यहाँ बहुत सारे डॉक्टर को बताया, लेकिन सब बोले कि उसको कम से कम दो लाख खर्च आएगा, मेरी खाने की अवस्था में क्या करूँ बोले.
हं, हं, हं.
त्यांनी तेवढ्या गोष्टीचं मनावर घेतलं. त्याला तू बैठ बोले मेरे कार्यक्रम में.
हं, हं.
कार्यक्रम संपला, त्यांनी आव्हान केलं लोकांना, अशा अशा स्थितीचा हा मुस्लिम माणूस आहे, त्याची मुलगी आजारी आहे. त्या दिवशी त्यांना चौदाशे रुपये झाले, त्यांना थर्ड त्याच्या झोडीत देऊन दिले.
पण दुसरा कोणी संत असता तर चौदाशे रुपये दिले, त्याच्या एखादा फोटो घेतला होता, पेपरमध्ये दिला होता.
हं. बरोबर.
त्यांनी ती गोष्टी एवढी मनाला लावून घेतली, तिथून सरळ दुसरे निघाले तर AMRAVATIला आले.
हं.
AMRAVATIला ते <clears throat> साधे सामान्य लोक होते, शिक्षक मंडळी.
अच्छा.
प्रभात जावरकर गुरुजी म्हणून होते, माझे गावंडे गुरुजी आणि भाईसाहेब देशमुख, आणि त्यांनी अकरा लोकांची समिती स्थापन केली त्यावेळेस.
हं, हं. हं, हं. हं, हं.
बाकी सगळे माझ्यापेक्षा खूप वयस्कर होते, सगळे रिटायरमेंट झाले लोक होते.
हो.
मी फक्त बत्तीस वर्ष होते त्यावेळेस.
अच्छा.
महाराजांनी मला स्वतः माझा स्वतःचा मेंबर म्हणून निवडलं, त्या टाक ठेवलं. तर तेव्हापासून त्यांच्या संपर्कात राहिली.
हं, हं.
सत्याऐंशीमध्ये हॉस्पिटलचे काम सुरू झालं, हॉस्पिटल सुरू झालं. जे पेशंट यायचे, जे पेशंट रुग्णाचे पेशंट यायचे त्यांचा कॅम्प घ्यायचा महाराज.
काम चालू झालं. हं. हं, हं. अच्छा.
दर महिन्याला एक कॅम्प घ्यायचे.
हं, हं.
पंजाबरामध्ये किंवा पंजाबराव बँकेमध्ये कुठेतरी एका चांगल्या ठिकाणी घ्यायचे. त्यांना मुंबईच्या रत्ना मगोत्रा म्हणजे डॉक्टर होत्या, के एम हॉस्पिटलच्या हेड ऑफ the.
अच्छा. तर आपण आलेलो होता अच्युत महाराज यांची समाधी आहे ही. हे बघा, हे अशी समाधी आहे आणि हे इथे जे जमलेले जे आहेत तर हे इथल्या संस्थेची पूर्ण बॉडी जमलेली आहे आपल्याजवळ. तर आपण विचारू समाधीचं महत्त्व सरांना थोडंफार विचारून घेऊया. सर, समाधीचं महत्त्व तुमच्यासाठी काय?
हो, महाराष्ट्राला सात सप्टेंबर दोन हजार बारामध्ये त्यांचं महानिर्वाण झालं.
हं, हं.
त्यांना हार्ट अटॅक आला होता, त्याच्यामध्ये सिंह होतं.
हं, हं.
त्यानंतर <clears throat> आपण इथं आणलं.
अच्छा.
त्यांची इच्छाच होती की मला माझा अंत्यविधी जो आहे तिथे यावं म्हणून.
हं, हं.
त्यांनी काय केलं त्यावेळी जवळपास महानिर्वाण व्हायच्या पाच वर्षाआधी त्यांनी त्या रोज होम हवन केलं दरवर्षी.
हं. अच्छा.
आता जसं वर्षी मोठा यज्ञ आहे ना, अशाच प्रकारचं दरवर्षी करायचं, यज्ञ करायचे.
हं, हं. हं, हं. यज्ञ करायचे.
ती जागा त्यांची ठरली असायची, याच ठिकाणी बसायची ते खुर्ची टाकून.
अच्छा.
इथं त्यांनी
हे सरांचं म्हणणं आहे की बा इथे ते यज्ञ करायचे ह्या जागेवर.
इथं साधा शेत होतं पहिल्यांदा, इथं हे बसायची ती जागा फिक्स
हां, पण इथे ते इथे बसायचे ते आणि त्याच ठिकाणी त्यांची समाधी आहे हे आपण बघत आहोत.
समाजात.
तर सांगा सर.
तर <clears throat> त्यांना त्यांना हे झालं, इथं त्यांना अंत्यविधी झाला, सगळं झालं.
हं, हं.
त्यानंतर त्यांना जवळपास म्हणजे दोन तीन वर्षापर्यंत बाकी आर्किटेक्ट लोक आहे, कोणाला कशा प्रकारचे करायचं हा बऱ्याच लोकांचा अलग अलग विषय राहायचा.
हं,
तर ते जवळपास आम्ही काम सुरू केलं चार वर्षानंतर, म्हणजे दोन हजार पंधरामध्ये पंधरामध्ये शंकर महाराजांच्या हस्ते त्याचं हे झालं, उद्या हे केलं आम्ही, कुदळी मारली इथं.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं.
आणि गजानन महाराज शेगावचे ते अध्यक्ष होते त्यावेळेचे, शिवशंकर भाऊ पाटील म्हणून, त्यांनी तिथं ते मागितलं, आमची इच्छा की त्यांनी इथं हे करावं म्हणून.
हं, हं. हं, हं.
त्यांच्या गजानन महाराजांच्या समाधीवर त्यांचा अभिषेक केला, तो त्यांचा प्लॅन ठेवला आणि नंतरही सुरुवात झाली.
हं, हं. अच्छा.
तर जवळपास आता सात आठ वर्षांमध्ये वर सगळं पूर्णत्वाला जायचं आहे. आता हे आता एक वर्षात पूर्ण होऊन जाईल.
अच्छा.
हे ते तिथे तुम्हाला आता याला सहा वर्ष गेले, कारण आपल्या इथले लोकल लोक मिळत नाही, सगळे राजस्थानमधून आणून खूप तापदायक काम आहे.
अच्छा. हां.
ॲक्च्युली सगळं मटेरियल तयार यायचं, पण हे माणसाच्यामुळेच हे काम राहिलं.
बरोबर.
एका वर्षात तुम्हाला पूर्ण झालं दिसेल, पुढच्या दत्त जयंती बघाल तुम्ही त्याची.
हं, हं, हं.
आणि आता आमचं भक्तनिवासात मोठं प्लॅनिंग आहे इथं.
अच्छा.
ते झालं की कोणी रोजचे लोकं येतात, त्यांचे भक्तगण दर्शना करता येतात, त्यांची जेवणाची व्यवस्था आहे.
हं, हं.
जवळपास बारा वर्षापासून आम्ही अन्नसत्र चालवतो तिथं.
अच्छा.
सकाळी दहा ते दोनपर्यंत कोणी जरी आला जेवण चहा पाणी व्यवस्था होते त्याची.
सरांचं म्हणणं आहे की बा समाधीचं जे काम आहे ते आता हे पुढल्या वर्षी पुढल्या पुढल्या दत्त जयंतीपर्यंत हे पूर्ण होण्यात आहे आणि त्यांना हे जे काम करत आहे इथलं जे मटेरियलच आहे ना, मटेरियल जे वापरलेलं आहे हे राजस्थान राजस्थानवरनं आलेलं हे सगळं काही ह्या जे कामासाठी जे ते वापरत आहे तर ते राजस्थानहून आलेलं स्पेशली ते इथे मटेरियल त्यांनी वापरलेलं आहे. तर आपण सर इथल्या कार्यक्रमाचं जे नियोजन आहे, तुम्ही जे आठ तारखेपासून तर पंधरा तारखेपर्यंत जे केलेलं नियोजन आहे तर ते कशा प्रकारे केलं आहे आणि कसं केलं आहे ते मला थोडं सांगा.
खरं म्हणजे काय की हा जो कार्यक्रम असते हा आपल्याही आयुष्यात एकदा होणारा कार्यक्रम आहे जन्मशताब्दीमध्ये.
बरोबर.
नंतरची शताब्दी ते शंभर वर्ष तो कोणी बघणार नाही.
नाही, बरोबर.
मग हे जे शताब्दी आहे हे असे काही करायचं आहे की जे न भूतो ना भविष्यती असं व्हायला पाहिजे.
अच्छा.
त्या दृष्टीनं आम्ही जे नियोजन केलं आहे ते पद्धतशीर आणि चांगलं आहे की वास्तविक आता शेंदुरजना बाजार ह्या छोट्याशा गावाला परवडणार नाही आहे ते.
बरोबर.
पण जे दानशूर लोक आहे किंवा बाबाचे भक्तमंडळ आहे यांनी इतकी सारी मदत केली की आम्हाला कुठल्याच प्रकारचा त्रास नाही झाला. आणि सेवेकरी मंडळ तुम्ही दिसता आता सगळे स्वतःहून सेवा करणारे सगळे.
अच्छा.
इथं तुम्हाला मजा मजुरीनं काम करणे कमी आहे, जे काही दिन ते कन्सेशनमध्ये करतात काम, पण मात्र बाबाच्या करता सर्व करायला तयार आहे ते.
हा ना.
इथलं नियोजनाची गोष्ट म्हणजे नेहमीप्रमाणे सात दिवसात जसा आता आपला सप्ताह ते दत्त दरवर्षीच हा सुद्धा अशाच प्रकारच्या भव्यदिव्य प्रमाणात असते, पण त्याच्यापेक्षा नियोजन मोठं केलं आहे.
यावेळेला.
पहिल्या दिवशी आठ तारखेला सकाळी समाधीला मग अभिषेक आहे, त्यानंतर तीर्थस्थापना होईल. त्यानंतर <clears throat> Kishorji व्यास जे आहे अयोध्येचे, अयोध्या शहराचे राम निवासाचे जे अध्यक्ष, त्यांचं पहिल्यांदा आशीर्वचन आहे.
नियोजन. अच्छा.
त्याच्या आधी पहिल्यांदा ते मंगल कलश लागणार आहे याच्यावर महासमाधीवर, तो जवळपास सुवर्ण कलश आजच आम्ही तयार करून आणला आहे.
अच्छा.
तर त्याची यात्रा करायची आहे मला. ती महाराज ज्यांना गुरुस्थानी महाराज मानत होते, म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जसे गाडगे महाराज, या दोघांना त्यांनी देव मानलं शेवटपर्यंत.
बरोबर.
त्यांनी देवाचा जय जयकार केला नाही, त्यांचा नेहमी जय दोनच माणसाचा राहायचा. त्यानंतर ती यात्रा इथून निघेल तुकडोजी महाराजच्या जन्मशता शताब्दीपासून जन्म समाधीपासून शेंदुरजना बाजारला येईल ती, याला जवळ चार तास लागेल.
समाधीजवळ. अच्छा. सरांचं म्हणणं आहे की बा मोझरी गुरुदेवनगर इथून त्यांचीवाली जे यात्रा निघणार आहे सरांची कलश यात्रा जी निघणार आहे तर ते आपल्या गुरुदेवनगर इथून तिथल्या समाधीजवळनं निघून निघणार आहे. तर कमसे कम त्याला चार घंटे ते पाच घंटे इथे शेंदुरजना बाजारमध्ये यायला लागणार आहे. तर असा ह्या भव्य दिव्य कार्यक्रम त्यांनी आठ तारखेला आठ तारखेला ठेवलेला आहे. तर आता जाणून घेऊया सर.
आणि त्याच दिवशी इथं यात्रा कलश यात्रा आल्यानंतर तो मंगल कलश संतनिवास मी ठेवू आम्ही.
हम्म. हम्म.
त्यानंतर दुपारी दोन वाजता जे आहे ते आवड आपल्या आळंदीचे जे अशोकानंद महाराज म्हणून आहे, खूप प्रसिद्ध रामकथाकार आहे, त्यांचं दोन ते चार रामकथा राहील.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म.
आणि सात दिवसाची कथा राहील त्यांची ते. त्यानंतर सायंकाळी सायं प्रार्थना आणि संध्याकाळी सत्यपाल महाराज जे आहे त्यांचं हे आहे म्हणजे राष्ट्रीय कीर्तन आहे.
अच्छा. कीर्तन. हं, हं.
अशा प्रकारे दररोज दुसऱ्या दिवसाचा जो कार्यक्रम आहे तो आहे भव्य दिव्य असा तुमचा शंभर कुंडी यज्ञाचा, एकशे आठ कोटी यज्ञाचा, एकशे पन्नास कोटी जपाचा पूर्णाहुतीचा कार्यक्रम आहे त्या दिवशी.
अच्छा. किती तारखेचा आहे सर तो?
तो नऊ तारखेला, नऊपासून तेरापर्यंत राहील तो सुरू.
नऊ तारखेला. सरांचं म्हणणं आहे की बा शंभर एकशे आठ एकशे आठ कुंड, काय होमकुंड म्हणतात त्याला, होमकुंड याचा हा कार्यक्रम तिथे आठ तारखेपासून नऊ तारखेपासून चालू होणार आहे.
एकशे आठ कुंडी यज्ञ, होम कुंड आहे. हां, आणि मागील दोन वर्षापासून लोकांनी जो अच्युत महाराजांचा नामजप केला तो जवळपास एकशे पन्नास कोटी नामजप झाला आहे.
तर किती तारखे? अच्छा. हं, हं.
त्या एवढ्या मोठ्या नामजपाची पूर्णाहुती आहे.
अच्छा.
त्या एकशे आठ कुंडा जवळपास चारशे जोडपी बसेल आणि सहा कार एवढ्या मोठ्या गजरात स्वागत होईल त्यांचा.
अच्छा. अच्छा.
हा कार्यक्रम तुम्हाला नऊपासून ते तेरापर्यंत राहील. तेराला पूर्णाहुती राहील, कलशाचं स्थापना राहील महासमाधीवर.
हं, हं, हं.
त्यानंतर संध्याकाळी रोज हे केलेलं आहे, रोज कुठला ना कुठला प्रसिद्ध कीर्तनकाराचं रोज कीर्तन आहे संध्याकाळी. आणि त्यानंतर एक दिवस जो आहे ज्या दिवशी रामकथाचा समारोप होईल त्या दिवशी एक रामायण कथा हे ठेवलं आहे, रामायण ठेवलेलं आहे गदी माळकोरे यांचं.
हं, हं. हं, हं.
तर तोसुद्धा कार्यक्रम तेरा तारखेला आहे.
अच्छा.
आणि चौदा तारखेला मग तुम्हाला हे जे जयश्री देशपांडे म्हणून आहे इथल्या तुमच्या मुंबईच्या, त्यांचा प्रसिद्ध सुप्रसिद्ध ऑर्केस्ट्रा आहे, त्यांचा ऑर्केस्ट्रा ठेवला आहे. त्यानंतर अशा प्रकारचं नंतर चौदा तारखेला आहे. चौदा तारखेला तुम्हाला महाराजांचा जन्मोत्सव फार मोठ्या प्रमाणात करायचा आहे.
तर आता इथे आपण जर पोहोचलेलो आहोत तर इथले जे या लोकांनी तयारी केलेली आहे तर कशा प्रकारे केली आहे तर ते आपण जाणून घेऊया. तर हे बघा इथे खूप अशा चांगल्या प्रमाणात यांनी अशी लायटिंग वगैरे इथे चालू केलेली आहे, लावण्यास सुरुवात झालेली आहे. इथे आठ तारखेला यांचा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत आहे आणि त्याचप्रमाणे दत्त जयंतीही साजरी करण्यात येत आहे. तर आपण जाणून घेऊया इथल्या जिथे यांनी आता हा खूप मोठा अशा प्रमाणात सभा मंडप आणि मंडपाची तयारी चालू आहे. तसा हा हे अच्युत महाराज यांचा हा इथला कार्यक्रमासाठी तयार केलेला सभा मंडप. तर आपण बघू शकत आहे इथं खूप जोरात असे यांची तयारी करण्यात येत आहे आणि इथले भरपूर असे भाविक लोक आहेत की ते सगळ्या तातडीने ह्या कामासाठी लागलेले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही की किती छान प्रकारे असा यांनी हा सभामंडप इथे तयार केलेला आहे. इथला कार्यक्रम कशा प्रकारे आता पार पडेल हे लोक किती वर्षापासून चालत आहे. तर हे हा आहे इथला अच्युत महाराज इथला यज्ञ मंडप. तर आपण पाहूया इथं एकशे आठ इथे हा यज्ञ मंडप तयार करण्यात येत आहे. तर आपण आतमध्ये जाऊया आणि बघून घेऊया की हा यज्ञ मंडप यांचा कितपर्यंत याची तयारी पूर्ण झालेली आहे, तर ते आपण बघून घेऊया. आता मंडप आहे हा असा खूप चांगल्या प्रमाणे हा यज्ञ मंडप इथं तयार झालेला आहे. काही प्रमाणात थोडाफार व्हायचा आहे तर तो सात तारखेपर्यंत पूर्ण कंप्लीट हा यज्ञ मंडप हो होणारच आहे. तर इथे एकशे आठ असे इथे हे यज्ञ मंडपासाठी लोक येणार आहेत. तर बघू शकता आपण खूप छान असे यज्ञकुंड इथे तयार केलेले आहे त्यांनी. बघा, संस्थेमध्ये ज्या जिथे आपण आलेलो आहोत इथल्या लोकांनी इथे येणारे जे लोक आहेत भक्त लोक, तर त्यांच्यासाठी राहण्याची, झोपण्याची आणि इतकी छान व्यवस्था केलेली आहे इथे की आपण बघू शकता. प्रत्येक असे म्हणजे छानपैकी असे रूम टाईप केलेले आहे त्यांनी आणि त्या लोकांची झोपण्याची खूप चांगल्या प्रकारे व्यवस्था केलेली आहे त्यांनी. असं इथलं एक यांचं आपल्याला एक शिस्त आपल्याला दिसत आहे की खूप शिस्तीतप्रमाणे काही जे आहेत तुकडोजी महाराजांचे विचार जे आपल्याला इथे दिसत आहे. खूप चांगल्या प्रमाणे इथे यांनी अशी यांची सोय केलेली आहे. तर आपण बघू शकता खूप चांगली उत्तम त्यांनी सोय केलेली आहे की ज्यांना पाठीचा त्रास, घुटण्याचा त्रास ज्या लोकांना होतो भक्तांना, त्यांच्यासाठी बेडची पण त्यांनी सोय अशी खूप चांगल्या प्रमाणात इथे इथल्या संस्थेच्या लोकांनी केलेली आहे. तर हे जे आहे इथे रोजसाठी म्हणजे रोज दररोज इथे जेवण कमसे कम पन्नास ते शंभर लोक असे रोज इथे जेवण करतात. ह्या संस्थेमधलं एक खूप चांगलं असं तुम्हाला एक असं तुम्हाला एक म्हणजे हे पाहायला मिळत आहे की बा ह्या संस्थेमध्ये जास्त नसून तरी शंभर लोक असं आपण खूप कमी इथे बघतो की बा असे शंभर लोक रोजचे इथे जेवण करून जातात. हे त्यांचं अन्नदान, अन्न जिथे शिजतात, अन्नपूर्णा इथे यांची शिजतात आणि इथून लोक भरपूर लोक इथून शंभर ते दीडशे लोक रोजचे जेवण करून जातात. ह्या काकू इथे दोन्ही पण काकू इथे रोज स्वयंपाक करतात आणि इथे येणाऱ्या लोकांना रोज जेवण करायला देतात. आणि हे यांचं खूप मोठं कार्य आहे की हे लोक इथे रोज डेली स्वयंपाक करून शंभर ते दीडशे लोक यांच्या हातचं जेवण जेवून जातात. आणि काकू तुम्ही कुठे असता?
आम्ही शेंदुरजना बाजार इथेच असतो हो.
शेंदुरजना बाजारला असता. तुम्ही काकू काय नाव आहे?
शेंदूरजना बाजार. माझं शिला भाऊराजी नाचनकर.
अच्छा, तुमचं काय काकू?
मंगला श्रीकृष्णराव देवडे.
कसं वाटतं तुम्हाला इथे स्वयंपाक वगैरे केल्यानंतर?
छान वाटते, समाधान.
काय वाटते तुम्हाला असं म्हणजे बा इथे स्वयंपाक करा समाधान वाटतं?
हो,
हा, समाधान वाटतं.
कसं वाटतं काकू?
हा हा.
समाधान वाटतं.
आम्ही म्हणजे.
समाधान.
तर आम्हाला इथे स्वयंपाक करून आम्हाला खूप असं मनाला शांती आणि आमच्या त्या इथे स्वयंपाक करून जातात त्यांच्यामध्ये त्यांना खूप काही असा आनंद मिळतो की बा त्या त्यांना हे त्यांना मध्ये त्यांना हे लाभलेलं आहे की बा आम्हाला इथे स्वयंपाक करून आम्ही दहा शंभर ते दीडशे लोकांना आम्ही रोज जेवण करायला देतो. ह्या संस्थेचा हा आता इथला जो कार्यक्रम आहे, आठ दिवसापर्यंत चालणारा जो कार्यक्रम आहे, तिथला हा महाप्रसाद मंडप आपण आतमध्ये जाऊन बघू शकतो की इथे कशा प्रकारे यांनी महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे आणि तो मंडप कशा प्रकारे तयार केलेला आहे, तर आपण जाणून घेऊया. हा आहे महाप्रसादाचा मंडप. तर आपण बघत आहोत इथे महाप्रसाद कितीतरी हजारो लोक इथे असे जेवण करणार आहे. रोजचे सात दिवसपर्यंत जेव्हापासून इथं तीर्थ बसणार आहे त्या दिवसपासून आठ तारखेपासून तर पंधरा तारखेपर्यंत पर्यंत हा कार्यक्रम इथे राबवण्यात येणार आहे महाप्रसादाचा. तर आपण बघू शकता इथे सब जो हा प्रसादाचा मंडप आहे, महाप्रसाद मंडप हा खूप मोठा असा यांनी तयार केलेला आहे. इथे याचं नियोजन पूर्ण व्हायचं आहे थोडंफार आणि बाकी तर झालेलं आहे, आपण बघत आहोत. आता आपण बघितलेला आहे इथला सात दिवसाचा कार्यक्रम ह्या मंडपामध्ये साजरा केला जातो. जेवणाचे लोक ह्या सात दिवस या मंडपामध्ये जेवण करतात आणि शेवटला दिवसचा जो आकडा असते तो तीस ते चाळीस हजाराच्या वरती जाऊन पोहोचतात. त्यासाठी हा असं पूर्ण असं हे आपण इथे बघत आहोत, खुल्लं असं मैदान, छानपैकी शेत आहे. तर त्या शेतामध्ये ते लोक छान अशा मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम इथे राबवण्यात येतात त्यांचावाला. आणि इथल्या गावातली जे लोक आहेत तर ते खूप मोठ्या प्रमाणात त्यांना सहकार्य करतात आणि एकजुटीनं राहून हे लोक ह्या कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पाडतात.